ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली यादव अहीर गवळी समाजाच्या वतीने नवनियुक्त राष्ट्रीय उपाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा भव्य सत्कार यादव अहीर गवळी समाजाच्या वतीने करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे हिंगोली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जिल्हा संवाद मेळाव्यासाठी हिंगोली दौऱ्यावर आले असता दिनांक एकोणीस जुलै रोजी यादव अहीर गवळी समाजाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे नगरसेवक बिरजू यादव यांच्या नेतृत्वाखाली खासदार सुनील तटकरे यांची भेट घेऊन यादव अहीर गवळी समाजातर्फे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी यादव अहीर गवळी समाजाच्या आर्थिक विकासासाठी शिष्टमंडळाने महाराष्ट्र गवळी समाज आर्थिक महामंडळ मुंबई याविषयी चर्चा करून यादव अहीर गवळी समाजाच्या आर्थिक विकासासाठी ही संस्था त्वरित सुरू करावी अशी विशेष मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी यादव महासभा महाराष्ट्राचे प्रदेश सचिव बिरजू यादव, माजी उपाध्यक्ष नगरपरिषद हिंगोली यांच्या नेतृत्वाखाली गवळी समाजाचे धनुलाल यादव, जयप्रकाश यादव, नंदकिशोर यादव, हरीश मेघावाले, कमलेश यादव, दयाल यादव, गणेश यादव आणि यादव गवळी समाजाचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर समाज बांधव उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.